परवा नॅशनलच्या स्पर्धा झाल्या, तिथं हर्षवर्धन सदगीरना पराक्रम केला, कीर्तिमानी केली. असा अहिल्यानगर जिल्ह्यातला एक कोहिनूर हिरा हर्षवर्धन सदगीर 2019 सालचा महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेला. सोबत
महाराष्ट्र केसरी पैलवानांची सर्व प्रेक्षकांच्या विनंती, टाळ्या वाजवा.
हर्षवर्धन सदगीर आणि महाबली महाबली महेंद्र गायकवाड. कपडे काढल्यावर बघा, दोन महान मल्ल अर्जुनवीर काका पवार, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार आणि शरद पवार यांचे पट्टे पहा. जरा टाळ्या वाजवा मंडळी. वा, नकोस तुझी खोटी लाख मोलाची टाळी, ही जायदाद मोठी आहे. टाळ्यांना स्वागत केलं चऱ्होली ग्रामस्थांनी आणि तमाम कुस्ती शौकीनांनी. साहिल नखाते येणार आहे का? साहिल नखाते आता साहिल नखाते तीन पुकार देऊया आपण. किशोर नखातेंना फोन लावूया. ठीक आहे, मग त्याला घ्या पुढचा. या सक्षम तपकीर, चरोलीचा पैलवान सक्षम या लवकर. सक्षम तपकीर या लवकर पैलवान. चला पुढचे भारत पवार येणार आहे का? भारत पवार, भारत पवार उत्तेश्वर करा. तीन पुकार देतो आता तुम्हाला, कमिटीचा निर्णय.
पूर्वीच्या याच्यात
करा.
आबासाहेब आपलं
भारत पवार बघा, पैलवान येणार आहेत का?
ते फेटा बिटा बांधून आवाज ते लय जबरदस्त
कुस्ती कमिटी आहे, चरोलीची कमिटी आहे, निर्णयावर ठामच असते.
स्टाईल लय भारी.
हा चऱ्होली गावचा निर्णय, तुमचा इतका सन्मान, अजिबात कुठली कुरकुर सुद्धा नाही केली. एवढं मानधन लगेचच पुकार आहे.
हो, कुणाल कुस्ती
पॉईंटवर घ्या ही कुस्ती 53 नंबरची, विजय सूर्य आणि अविनाश शिंदे. हा पॉईंटवर घ्या, पहिला पॉईंट.
आणि संदेश शिपकुले बरोबर आहे.
ते बघा रवी शेठ,
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला शिवराम दादा लंगडीचा पैलवान.
कुस्ती कुठल्या रवी शेठ बघा.
एका वेळी एवढं लक्ष एकाच ठिकाणी.
भारत पवार. उत्तरेश्वर कराड, उत्तरेश्वर आल्या तुझ्या इकडे. सचिन भाऊ, ही कुस्ती घ्यायची का बघा. 61 नंबर संजय संतराम पठारे आणि भाऊशेठ रासकर पुरस्कृत 61 नंबरची कुस्ती. आम्ही वाघेश्वर तपकीर पाटील, संस्थापक अध्यक्ष, वैष्णवी फाउंडेशन यांच्याकडून सर्व पैलवानांना बिसलेरी पाणी वाटप आहे. अमित वाघेश्वर तपकीर पाटील, संस्थापक अध्यक्ष, वैष्णवी फाउंडेशन, बिसलेरी पाणी वाटप. वा, हे महान कार्य. म्हणून मान द्या. राखावी भोवतांच्या तरी भाग्य येते तदनंतरे. आपण आपल्या माणसाचा सन्मान करा, आपण आपल्या माणसाचा आदर करा, आपण आपली माणसं मोठी करा, वडीलधाऱ्यांचा सन्मान करा. आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जना. या या विराज, विराज रानवडे आला. विराज ऋषिकेश गाडे वडकी 59 नंबर सुद्धा आले. आणि कुस्ती लागते.
61 नंबर भारत पवार कुंडल हातर्दीकर, उत्तरेश्वर कराड गोपाळ.
61 नंबर लातूरकर. हा, रामेश्वर. हो, झाले. थांबा. संजय तुकाराम संतराम पठारे आणि भावशेठ राजकार पुरस्कृत कुस्ती लागली.